भाजप आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सत्तेची उन्माद आली असल्याचे मत ज्येष्ठ पत्रकार निरंजन टकले यांनी व्यक्त केले. दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात काँग्रेसच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या कार्यकर्ता संकल्प मेळाव्यात श्री टकले बोलत होते. यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, प्रभारी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट नंदकुमार पवार, माजी आमदार सिद्धराम म्हेत्रे, दूध संघाचे संचालक सुरेश हसापुरे, महिला जिल्हाध्यक्षा प्रमिला तुपलवंडे, काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब शेळके, शिवा बाटलीवाला, तालुका अध्यक्ष हरीश पाटील, बाबा मिस्त्री, महेश माने, जाफरताज पाटील, सतीश पाटील वडकबाळकर, बाजार समितीचे संचालक वसंतराव पाटील, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल, युवक काँग्रेस तालुका अध्यक्ष महेश जोकारे, बनसिद्ध बन्ने, सिकंदरताज पाटील, अशोक देवकते, सुनीता रोटे, कविता कोडवान, सरपंच संगमेश बगले पाटील, अनमोल केवटे, सरपंच श्रीदीप हसापुरे, अनंत मेहत्रे, रमेश पाटील, राधाकृष्ण पाटील, अरुणा बेंजारपे, आनंद कोले, निशा मरोड, पारुबाई काळे, रेखा विनेकर, हुन्नूरसिद्ध शेजाळे, जयशंकर पाटील, सुभाष पाटील, सोमनिंग विरदे, शिवानंद माडे, भारत जाधव, आकाश पुजारी, भीमाशंकर जमादार, किरण आठवले आदी उपस्थित होते. या संकल्प मेळाव्याचे संयोजन दूध संघाचे संचालक श्री हसापुरे यांनी केले होते.
और लोग कंधा दे रहे हैं, उनके चेहरे ढके हैं, मगर कपड़ों से लगता है कि एक तो गहनों से लदी फदी कोई रानी है, एक गाने गाता हुआ शख्स है लोग उसे मामा मामा कह रहे हैं, मगर सबसे आगे चल रहा है। सड़क की दोनों ओर जेलें हैं, उनके ताले टूटे हैं, कैदी मुट्ठियां भांजते हुए बाहर आ रहे हैं और शवयात्रा में नाच रहे हैं. अजब इलेक्ट्रीफाइंग एटमॉस्फेयर है. सब चीख रहा है, उतारो मुझे, कहां ले जा रहे हो, मैं एक एक को देख लूंगा, आऊंगा तो मैं ही. वो कूदने की कोशिश करता है मगर लोग उसे बांधकर फिर लिटा देते हैं. ये किसी स्मशान नहीं जा रहे, कहते हैं इसे गुजरात ले जाएंगे, फिर से किसी चाय की दुकान पर उसे बिठाना है. अजीब सा सपना है, क्या कोई नजूमी मुझे इस सपने का अर्थ बता सकता है? आणि मला असं वाटतं या देशातल्या सामान्य नागरिकांनी उलथवून टाकलेली आहे. आणि ज्या ज्या वेळेला या देशाच्या मातीमध्ये गांधींचा घाम मिसळलाय त्या त्या वेळेला या देशातल्या सामान्य माणसांनी त्या अत्यंत उन्मत्त झालेल्या सत्तेला उधळून लावलेलं आहे.
हे स्वातंत्र्य आंदोलनातला इतिहास असेल हा, नंतर आणीबाणीनंतर इंदिरा गांधींनी ज्या वेळेला पुन्हा फिरायला सुरुवात केली आणि पहिल्यांदा बेलचीला हत्तीवर बसून जंगलामध्ये सगळा चिखल तुडवत त्या गेल्या होत्या, तेव्हाही त्यांनी घाम गाळला होता. राजीव गांधींनीही घाम गाळला होता. पुन्हा काँग्रेसची सत्ता आली. आज गेल्या 1-2 वर्षापासून राहुल गांधी या देशाच्या रस्त्या रस्त्यावर घाम गाळतायत आणि निश्चितपणे या येणाऱ्या निवडणुकांमध्ये ही आत्ता असलेली उन्मत्त सत्ता या देशातला नागरिक उधळून लावल्याशिवाय ठेवणार नाही. की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या कमीत कमी 40 खासदार निवडून येतील, कमीत कमी. आणि त्यापेक्षा निकराने जर आपण लढलो तर त्याही पेक्षा जास्त जागा निवडून येऊ शकतात. फक्त ते लढणार का आणि ती जिद्द आणि ती ईर्ष्या आपण दाखवणार का, हे मी विचाराची झळ तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या घराला भोगावी लागलेली आहे गेल्या 10 वर्षात. आणि हे त्यांनाही माहिती आहे, भाजपला सुद्धा हे माहिती आहे की या देशातल्या प्रत्येक कुटुंबाला काही ना काहीतरी त्रास, काही ना काहीतरी दुःख हे त्यांनी पोहोचवलेलं आहे. मग ते महागाईमधून असेल, ते नोटबंदीमधून असेल, ते अत्यंत म्हणजे बिनडोक पद्धतीच्या जीएसटीच्या इम्प्लिमेंटेशन मधून असेल, पण प्रत्येक प्रकारे त्यांनी या देशातल्या सामान्य नागरिकाला दुःख दिलेलं आहे, त्रास दिलेला आहे. काय करणार? कारण 2014च्या निवडणुका खूप अच्छे दिन आएंगे, सबका साथ सबका विकास करून लढवल्या, पण आकलनच नव्हतं. त्याच्यामुळे काही महिन्यामध्येच लोकांना हे लक्षात यायला लागलं की हे अच्छे बिच्छे नाही, हे लुच्चे दिन आलेले आहेत. आणि मग राष्ट्रीय सुरक्षा, पुलवामा, बालाकोट हे सगळं बोलायला सुरुवात केली. आता राष्ट्रीय सुरक्षा सुद्धा बोलू शकत नाही, कारण चीन 2200 स्क्वेअर किलोमीटर जागा भारताची बळकावून बसलाय, त्यामुळे तेही आता हे बोलू शकत नाही. आणि मग पुन्हा आता काय केलं, पुन्हा तोच द्वेषाचा, नफरत लोकांमध्ये पसरवण्याचा अजेंडा. एक मुद्दा, एक छोटासा किस्सा सांगतो. 2014ला ज्या वेळेला नरेंद्र मोदी पंतप्रधानाची निवडणूक लढवत होते, त्यावेळेला फेब्रुवारी 2014 मध्ये मी the week magazine मध्ये होतो आणि मी मोदींच्या गुजरातमधल्या भ्रष्टाचारावरती एक मोठी स्टोरी केली होती. 1,80,000 कोटी रुपयाचे वेगवेगळे घोटाळे. आणि त्यावेळेला माझ्याकडे आजही तो व्हिडिओ आहे आणि आता या निवडणुकीच्या निमित्ताने आपण तो खूप फिरवूया. नवसारीमध्ये त्यांनी भाषण केलं होतं आणि नवसारीतल्या भाषणामध्ये ते असं म्हटले की नवसारी के किसान मेरे पास आ रहे और कह रहे थे कि हमारे घर में पानी नहीं आता है, तो मैं उनको बताना चाहता हूं, उनको मालूम नहीं है गुजरात क्या कर रहा है, गुजरात की सरकार क्या कर रही है. 2 महीने के बाद जब आप अपने घर में नल की चकली घुमाओगे तो आपके नल में पानी नहीं पेट्रोल आएगा और नवसारी का किसान अब ड्रम में पेट्रोल भर के दुबई के मार्केट में डॉलर में बेचेगा.
मला सांगा, याच्यापेक्षा बिंडोक वाक्य तुम्ही ऐकलंय का कधी? ऐवजी आणि ते सरकार करतंय, म्हणजे काहीतरी जीवघेणा प्रकारच करत होतं. पण अक्षरशः ती एक भानामती झाल्यासारखं लोक
झाली आणि त्या रिझर्व्ह सीटमध्ये तुम्ही भाषण दिला, पण आणि लोक हळहळ करायला लागले. पण ठीक आहे, झालं गेलं विसरून जा. पण उद्या येणारी ही निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे. प्रणितीसारखी एक विद्वान, एक हुशार आणि तिचं वक्तृत्व इंग्रजी आणि हिंदीवर प्रभुत्व गाजलेलं आहे, अशा एका लोकप्रतिनिधीला दिल्लीमध्ये पाठवायचं आणि.
संकल्प सभा आज आपण काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून आयोजित केली आहे. सकाळी म्हेत्रे साहेबांच्या अक्कलकोटमध्ये भव्य दिव्य अशी संकल्प सभा झाली आणि आता टाकळीकरमध्ये दक्षिणची संकल्प सभा होत आहे. तुम्ही एवढा प्रतिसाद या संकल्प सभेला दाखवला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. खरं तर आपण प्रचाराला सुरुवात ही आपल्या कुटुंबापासून करतो. आपण सगळे एका कुटुंबाचा भाग आहोत, आपण सगळे काँग्रेसचं कुटुंब आहोत आणि आपल्यापासून सुरुवात झाली पाहिजे, म्हणून आपण ही संकल्प सभाचं नियोजन आज केलं. आपण बघतो की मागच्या 10 वर्षात सोलापूर जिल्हा, सोलापूर लोकसभा मतदारसंघ हा पोरका झाला आहे. मागच्या 10 वर्षात बीजेपीचे 2 खासदार त्यांचं पंतप्रधान असून सुद्धा सोलापूरसाठी काही करू शकले नाहीये. एक प्रकारचा अन्याय आणि लोकांचा विश्वासघात या बीजेपी सरकारने केला आहे. आज तुम्ही तसं बघितलं तर प्रत्येक काँग्रेसच्या कार्यकर्त्यामध्ये ऊर्जा असायला पाहिजे, कारण का बीजेपीने एकही काम केलं नाहीये सोलापूरमध्ये. आपली जमेची बाजू आहे, आपण उत्तर.
आदरणीय ताईसाहेब, मोठे साहेब, मी आणि चेतनभाऊ नरोडे साहेब ज्यावेळी लोणावळ्याला शिबिरला होतो त्यावेळी ज्येष्ठ पत्रकार निरंजन टकले साहेबांचा मार्ग, ताईसाहेब निरंजन टकले साहेबांचा व्याख्यान आणि त्यांचं मार्गदर्शन आमच्या सोलापूर जिल्ह्यात होण्याचं गरजेचं आहे. त्यावेळी आदरणीय म्हेत्रे साहेबांनी पुढाकार घेतला आणि निरंजन टकले साहेबांना सोलापूरमध्ये आणायचं या पद्धतीने आम्ही सगळ्यांनी प्रणिताईंना निरोप दिला.
पिढी या महाराष्ट्राचा इतिहास बदलणार निघाले, ही संविधान बदलणार निघाली. या यांना येत्या निवडणुकीमध्ये मतदान सोडून त्यांना यांचा विरोध करून आपण यांना घरी पाठवल्याशिवाय राहणार नाही, कारण हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. एक काळ असं होता साहेब, शाहिस्ते खानावर हल्ल्याचा जो प्रकार सगळ्यांनी तुम्ही ऐकला होता, पण शाहिस्ते खानावर हल्ला झाल्यानंतर शाहिस्ते खान जेव्हा जनानखान्यात जाऊन लपला होता तेव्हा त्याची बहीण शाहिस्ते खानाकडे पळत पळत आली होती आणि शाहिस्ते खानाला शाहिस्ते खानाची बहीण म्हणाली होती की हुजूर मेरी बेटी खो गई है आणि मला असं वाटतं की माझी पोरगी शिवाजी महाराजांनी पळवून नेली असेल. आणि हे ऐकल्यानंतर स्वराज्याचा जो सगळ्यात मोठा शत्रू शाहिस्ते खान हे ऐकल्यानंतर हसतो आणि तो म्हणतो, चिंता सोड, जर शिवाजीने तुझी जर पोरगी पळून नेली असेल ना तर चिंता सोड, शिवाजीच्या विचारामध्ये आणि त्याच्या राज्यामध्ये स्त्रियांच्या आबरूला कधीही धोका होणार नाही. जमलंच तर तो एका मुस्लिम लावून कोणत्या विवाह करेल, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या या स्वराज्यामध्ये कधीही आपल्या स्त्रियांच्या आबरूला धोका नाही. आणि म्हणून आम्ही सांगतोय, अरे विष देऊनी संपविला चौमुलकाचा छत्रपती, विष देऊनी संपविला चौमुलका छत्रपती, या भटबामणाच्या नालायकीचे तुम्हाला पुरावे देऊ तरी किती.